बाजारपेठ पोलीस स्टेशन ते अमर स्टोअरपर्यंतचा हा रस्ता अतिशय वर्दळीचा रस्ता होता. पावसाळ्यात नेहमीच्यात खड्डे पण पडायचे. रिपेअरिंग पण मागच्या वेळेस केलं होतं, परंतु अतिशय वर्दळीचा रस्ता असल्यामुळे वारंवार त्याला रिपेअरिंग करावी लागायची. शहराचा म्हणजे बाजारपेठ पोलीस स्टेशनचा भाग आणि हा रस्ता असा मिळून हा जवळपास 1.5 कोटीमध्ये आपण मंजूर केलेले होते आणि अशा कन्स्ट्रक्शनच्या मार्फत हा रस्ता करण्यात आला नगरपालिकेच्या माध्यमातून. अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचा सध्या झालेला रस्ता दिसतो आहे. नागरिकांना इतके दिवस त्रास सहन करावा लागला, म्हणजे 15-11 दिवस काम चाललं, 15 दिवस क्युरिंग करावी लागली, म्हणजे जवळपास 21-22 दिवस नागरिकांना थोडासा त्रास झाला. त्याबद्दल सगळ्यांची क्षमा मागतो, परंतु नेहमीसाठीचा जो त्रास होता रस्त्याचा तो कायमचा मिटला आहे. म्हणजे इथल्या नागरिकांची, इथे जी दुकानं होते त्यांची मागणी होती की खूप धूळ उडते, रस्त्याच्या बाजूला जे माती असायची त्याच्यातनंही धूळ उडायची. आता कायमसाठी हा प्रश्न मार्गी लागलेला आहे.
सिग्नल डिवायडरची मागणी केली जाते.
ती टोटल शहरासाठीची आपण प्रोव्हिजन करतो आहे सिग्नलची. आता CCTV कॅमेरे सगळीकडे बसले, परंतु त्याला प्रत्येक कॅमेऱ्याला त्यांनी मीटर बसवायला सांगितलं आहे, तर ते मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. काही दिवसामध्ये ते सगळ्या शहरामध्ये CCTV कॅमेरे सुरू होतील. सिग्नलचंही प्रपोजल ऑलरेडी गेलेलं आहे. हे सगळी कामं झाल्यानंतर सगळी सिग्नल यंत्रणाही आपण नगरपालिकेच्या माध्यमातून.